देशामध्ये मुफ्त सूर्यघर योजना जी केंद्राची आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र पहिला आहे. तुम्ही 1 किलोवॅट बसवलं तुम्हाला 30,000 रुपये मिळणार आहे. 800 ते 1000 रुपये बिल असेल लाईटचं, सोलर बसवा, कुणाकडे भीक मागायला जायची गरज नाही. ऑनलाईन अर्ज करा, पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यात आहेत. बंगलेवाल्यांना 78,000 3 किलोवॅटची सबसिडी त्यांच्या खात्यात मिळतीये. सोलर कृषी पंप 3 एकर असू दे, 3 HP, 5 HP, 10 HP चे पंप केवळ 5% आणि 10% रक्कम भरून तुम्हाला आज ऊर्जा देण्याचं काम करतायत. कोण म्हणते तुम्हाला सूर्य देतो चंद्र देतो, काय आणून दिले का? मोदीजींनी खऱ्या अर्थाने जी आमची नैसर्गिक सूर्यप्रकाशाची योजना आहे ती आज राबवलेली आहे. मोदीजींनी आज तुम्हाला सोलर पार्क चालू आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, 218 मेगावॅटचे सोलर पार्क सुरू आहेत. काय फायदा आहे? शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळायला लागली आहे. त्याचा परिणाम काय आहे? रात्री पाट धरायला, रात्री शेतात जायला साप विंचू चावून शेतकऱ्यांचं जीवन धोक्यात येत होतं, ते थांबवलं. आणि आज इतकाच देशामध्ये परवा जागतिक विक्रम केलाय, सोलर कृषी पंप एका महिन्यात 45,911 बसवण्याचा विक्रम माननीय मुख्यमंत्र्यांनी केलाय. अशा तऱ्हेनं ज्या योजना तुमच्या आणि आमच्यासाठी आणताय त्याचा फायदा काय आहे? अजून गेल्या 5 वर्षात आपल्याला वीज स्वस्त तर मिळणार आहे आणि मुबलक मिळणार आहे. आमच्या जयश्रीताई नेत्या जयश्रीताई पाटील यांचं आगमन झालंय, आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. या योजना आमच्यासाठी आहेत. सांगलीकरांच्याकडं ज्यावेळेला आम्ही पुरामध्ये सांगली आमची बुडली होती, दोनदा मुख्यमंत्री आलेत. मला आठवतंय परदेशी त्याला सचिव होते, त्यांनी असा नकाशा टाकला कलेक्टरच्या ऑफिसमध्ये आणि आम्हाला विचारलं, एक तर असं करायला पाहिजे, तुमची सांगली सगळी गावभाग उचलून कुपवाडमध्ये न्यायला पाहिजे, नाहीतर काहीतरी दुसरा उपाय केला पाहिजे. मी त्यांना सांगितलं, परदेशी साहेब, आमचे आता लोक काय 6 गल्ल्यातनं जरी आमचा गावभाग हा काही कुपवाडला नेणं हा काय उपाय नाही. त्याच्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी 3,500 कोटी रुपये जागतिक बँकेकडनं आणलेत. आपला सांगलीचा पुराचा प्रश्न कायमस्वरूपी काढण्यासाठी हे 3,500 कोटीतला 650 कोटीचा पहिला हप्ता आज सांगलीमध्ये येऊन त्याचे टेंडर निघालेत आणि कामं सुरू झाली आहेत. परवाच मी सांगितलं, आमचं एकदा लाईट गेला की अख्ख्या सांगली लाईटमध्ये बुडले, अंधारात बुडते. फोन सुरू होतात आमच्या अधिकाऱ्यांना. आज 5 सबस्टेशन, 1960 नंतर फक्त 16 सबस्टेशन सांगलीमध्ये होते. आज आता आपले 5 सबस्टेशन नवीन आहेत, ग्रामीण भागात तयार झालेत. आता काही कालावधीत जिल्हा परिषदची आचारसंहिता लागायच्या आधी ह्या सबस्टेशनचं पण उद्घाटन आणि ते कार्यान्वित व्हायचं काम आम्ही करणार आहे.
जो पुराचा प्रश्न आहे सांगलीतला, आमचा महत्वाचे हे जे विषय आहेत, पिण्याचं शुद्ध पाणी आम्हाला अपेक्षित आहे, ते देण्याचं काम आमचे मुख्यमंत्री करतायत. परवा त्यांच्या उपस्थितीत आदरणीय दादांनी झोपडपट्टीवासियांना त्यांची स्वतःची जमिनीचे पट्टे नागपूर नंतर सांगलीमध्ये पहिल्यांदा सांगलीमध्ये दादांच्या नेतृत्वाखाली हे जमिनीचे झोपडपट्टीवासियांना पट्टे मालकी हक्कानं देण्याचं काम केलंय. अशा अनेक योजना आमच्यासाठी करतायत. युवा प्रशिक्षण आहे, आमचे सगळे कार्यकर्ते आता इकडे मुख्यमंत्र्यांचा भाषण ऐकायला येत आहेत. त्यामुळं ज्यांनी महापालिकेला दादांना 100 कोटी मागच्या वेळेला दिले, सांगलीमधले सगळे रस्ते केल्यामुळं लोक त्यांना नितीनजींच्या नंतर रोडकरी आमचे दादा झाले. पण मधल्या काळात प्रचंड पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं काही रस्त्यांची अवस्था अजून गंभीर झाली आणि अजून पुन्हा आपल्याला करायचं आहे. पंचतारांकित MIDC आम्हाला करायची आहे, MIDC वाढवायची आहे. आणि ज्या विमानतळासाठी मी असेल, भैया असेल, आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले होते की आमचा कोल्हापूरला विमानतळ झालंच पाहिजे. आज त्याचा सर्वे करायला आता आमच्या आभा पांडे आता येत आहेत आणि मुख्यमंत्री आणि आमचे जिल्हाधिकारी यांनी सगळ्यांनी हा विषय सिरियसली घेतलाय. उद्योगधंदे असू देत, विमानतळाला की उद्योगधंदे येतील, नवीन लोकांना, युवकांना रोजगार मिळावे, अशा पद्धतीचं काम आमचं हे सरकार करतंय. केंद्रामध्ये मोदीजींनी जगात देशभर आज काय श्रीलंकेची अवस्था बघा, पाकिस्तानची अवस्था बघा, बांगलादेशची अवस्था बघा, या सगळ्यामध्ये मोदीजींचं खंबीर नेतृत्व, मग युक्रेनमधनं मुलं इकडं आणण्याचा विषय, युद्ध थांबण्याचा विषय असेल, आमच्या सगळ्यांच्या, आपल्या सगळ्यांच्या पुण्याईमुळं एक आम्हाला असा पंतप्रधान लाभलाय की जो देशासाठी, जगामध्ये भारताची प्रतिमा उज्ज्वल होण्यासाठी काम करतोय. आज आम्ही भारतीय जनता पार्टी इथं येत असताना काय काय पाहिलं? आम्ही सगळ्यांनी आणीबाणीचा संघर्ष बघितला, आणीबाणीतले चटके सोसले. काश्मीरमध्ये जहां हुए बलिदान मुखर्जी, वो कश्मीर हमारा है, दोडा आंदोलन केलं, दोडा बचाव आंदोलन झालं. लाल चौकात तिरंगा झेंडा फडकत नव्हता, संघर्ष केला, तिरंग्यासाठी संघर्ष केला. अटलजींच्या नेतृत्वाखाली अणुस्फोट केला, सगळ्या जगाला अंगावर घेतलं. अयोध्येला राम मंदिरासाठी संघर्ष केला. जिथं जिथं गरज असेल तिथं संघर्ष करत दोन खासदारांचं आज केंद्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि आज महापालिकेमध्ये आपली सत्ता आली तरच आम्हाला आमचा विकास होणार आहे. आणि यासाठी मला असं वाटते हा संघर्ष करत असताना यामध्ये अनेक लोक हे पायाचे दगड झाले, अनेक त्याच्यामध्ये बळी गेले, पण कुणीही मागं हटले नाही. सत्तेसाठी कुणी लाचार झालं नाही. एकाने मध्ये सांगितलं की जर 14ला सत्ता आली नसती तर देवेंद्र फडणवीसनी पक्ष बदलला असता का? नसता बदलला. कारण ज्या परंपरेत आम्ही तयार झालो, सन्मानासाठी, देशाच्या उत्कर्षासाठी आणि आपल्या शहराच्या, आपल्या महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी सगळ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलंय. अडवाणी अटलजींचा आज पक्ष जगामध्ये एक नंबरचा भारतीय जनता पार्टीचा पक्ष झालेला आहे. आम्ही पाहिलाय तो संघर्ष दोन खासदारांचा, आम्ही पाहिलाय तिरंगा श्रीनगरमध्ये लहराणाचा, आम्ही पाहिलाय दोडा हिंदू हिंदू केलेला बद्दलचा आंदोलनाचा, आम्ही पाहिलाय संघर्ष अटलजींनी केलेल्या अणुस्फोटाचा, आम्ही केलाय काश्मीर मुक्तीचा संघर्ष आणि कारगिलचा संघर्ष आणि आता अलीकडचा केलेला पहलगामचा संघर्ष. बाधाएं आती है आए, बाधाएं आती है आए, घिरे प्रलय की घोर घटाए, घिरे प्रलय की घोर घटाए, पाँवों के नीचे अंगारे, पाँवों के नीचे अंगारे, सिर पर बरसे यदि ज्वालाएं, सिर पर बरसे यदि ज्वालाएं, आग लगाकर जलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा. अटलजींच्या पंक्तीला मी सलाम करून माझ्या वाणीला विराम देते. भारतीय जनता पार्टीचं कमळ लक्ष्मीच्या पावलांनी तुमच्या घरात येणार आहे. ते खुलवणार की नाही मला उत्तर द्या. खुलवणार की नाही? भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की. वंदे वंदे. जय श्रीराम.
हॅलो, माईक चालू ठेवा. सन्माननीय श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील वहिनी साहेब या आमच्या भाजपाच्या नेत्या, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष उपस्थित आहेत. माजी आमदार मान्य नितीनराजे शिंदे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मंचावरती सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि मुख्यमंत्री येण्यापूर्वी आपल्या मान्यवर नेत्यांची मनोगत अत्यंत सुंदर शब्दामध्ये नीताताई केळकर यांनी केंद्र सरकारपासून महाराष्ट्राच्या विविध योजनांची माहिती दिली आणि आपल्याला आवाहन केलंय की कमळ फुलवा म्हणून. धन्यवाद आहे. आणि यानंतर मी निमंत्रित करतोय माननीय डॉक्टर रवींद्र आरळी, आपल्या जतचे नूतन नगराध्यक्ष, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये ते नगराध्यक्ष झाल्याबद्दल टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. आणि मुख्यमंत्री सन्माननीय येण्यापूर्वी त्यांचं मनोगत.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यामाता, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या सर्वांच्या स्मरण करून व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय आमदार सुधीरभाऊ गाडगीळ साहेब, सर्व आजी आमदार, माजी आमदार, नीताताई आणि व्यासपीठ. आत्ता ताईंनी बरेच मुद्दे मांडले. मला एक मुद्दा फक्त मांडायचा आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब 2014 साली विराजमान झाले, त्यानंतर मला संपूर्ण आपल्या या भागामध्ये लक्षात आलेली गोष्ट, संपूर्ण भारतामध्ये लक्षात आलेली गोष्ट आहे की रांगा त्यांनी बंद केल्या. लोकांचा वेळ हा अनेक रांगामध्ये व्यतीत होताना दिसत होता. बँका असतील, बँकामध्ये सुद्धा रांगा, रेशन दुकानावरच्या रांगा, रॉकेल असायचं रॉकेलवरच्या रांगा, गॅस सिलेंडर असायचे गॅस सिलेंडरवरच्या रांगा, ऑफिसमध्ये असतील जायचं असेल, कुठल्या कार्यालयात जायचं असेल तर तिथं रांगा. तर या ताकदीनं या रांगा बंद करण्याचं काम कोण केलं असेल तर भारतीय जनता पार्टीने केलं. आणि या सगळ्याच्या बाबतीमध्ये हॉस्पिटलमधल्या रांगा सुद्धा बंद केल्या आणि अनेक पद्धतीनं यामध्ये डेव्हलपमेंट केली आणि आता भारत महासत्ता होतोय याचं आपल्याला सर्वांना अभिमान पाहिजे. नुकत्याच झालेल्या इलेक्शनमध्ये जतमध्ये हा मुद्दा सर्वांना इतक्या पद्धतीनं पटला की भारतीय जनता पार्टीच फक्त डेव्हलपमेंट करू शकते असा सार्थ विश्वास या सर्वसामान्य लोकांना झालेला आहे. केंद्रामध्ये सरकार आपलं आहे, ते पण ताकदीचं सरकार आहे. राज्यामध्ये आत्ता आपले मुख्यमंत्री साहेब येत आहेत, त्यांचा सत्कार आहे. हो, आणि आपले पालकमंत्री आपले आहेत, आमदार आपले आहेत, तर महानगरपालिका आपली असेल तरच आपली डेव्हलपमेंट होणार आहे हे सामान्य लोकांना माहिती आहे.
मला सिनर्जी हॉस्पिटल चालवताना एक लक्षात आलं की आपण सगळेजण नरेंद्र मोदी साहेबांनी जे अभूतपूर्व काम केलं ते बहुतेक लोक आता विसरले असतील की कोविडमध्ये आपल्याला एक लस द्यायचं काम, कोविवॅक्स कोविशिल्ड जी लस तयार झाली पुण्या येथे आणि सर्व लोकांना लसीकरण 100% झालं आणि अनेक लोकांचे जीव वाचले. मोदी साहेबांनी इतकं आपल्यावर उपकार केलेले आहेत, इतक्या पद्धतीची डेव्हलपमेंट केलेली आहे. आपण सध्या आता जिवंत आहे ते फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या या प्रगल्भ विचारानं आपण इथं जिवंत आहोत. नाहीतरी त्यावेळी आपल्याला माहिती आहे की काय परिस्थिती आपल्यावर ओढावली होती. असं सांगितलं जात होतं की भारताची लोकसंख्या ही 25% घटेल अशी परिस्थिती असताना आपण सर्व जगाला कोविशिल्ड आपण सप्लाय केला आणि अनेक जगातल्या लोकांना पण आपण वाचवलं. एवढं भारतानं प्रचंड मोठं काम या आरोग्य बाबतीत केलेलं आहे. आपण थोडा विचार करायला पाहिजे. महानगरपालिका आपली ही डेव्हलप होण्याची आता अत्यंत पद्धतीनं गतिमान डेव्हलपमेंट चालू आहे. माननीय आमदार सुरेश भाऊ असतील, माननीय खाडेसाहेब असतील, सुधीर भाऊ असतील, या पद्धतीनं जे काम करतायत त्याला बळकटी निर्माण करण्याचं काम हे महानगरपालिका करणार आहे. म्हणून आता कुठलाही विचार हा आपला आहे, हा जवळचा आहे, हा सारखा आपल्याकडे येतो, आपल्या वैयक्तिक ह्याच्यासाठी मदत करतो अशी भूमिका कोणीही न ठेवता आपल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची डेव्हलपमेंट करणं ही काळाची गरज आहे आणि ही भारतीय जनता पार्टीच फक्त करू शकते. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ हे अत्यंत ताकदीचे आहेत. मी महिलांना तरी असं म्हणेन की महिलांसाठी त्यांनी लाडकी बहीण योजना सक्षमपणे राबवली, महिलांसाठी ST प्रवास हा निम्म्यावर आणला आणि अत्यंत 50% महिलांना या राजकारणात आणण्याचं मोठं काम सगळ्यांनी केलेलं आहे. तर महिला ह्या कोणाचंही ऐकायच्या भानगडीत पडत नाहीत, 100% त्या भारतीय जनता पार्टीबरोबर आहेत असा अनुभव मला नुकताच झालेल्या इलेक्शनमध्ये आला. आणि महिलांनी जर एकदा पुढाकार घेतला आणि महिला एकदा म्हणायला लागल्या तर पुरुष सुद्धा त्यांच्या पुढे जात नाहीत, नाहीतर त्यांना खायचे वांदे होत आहेत. आणि घरामध्ये सगळ्या महिलांनी या पद्धतीनं जसं सहकार्य केलं असं सहकार्य भारतीय जनता पार्टीला करा. तुमच्या घरातले जर पुरुष ऐकत नसतील तर हळूच कानात सांगा, त्यांना कसं समजून सांगायचं ते आपण बघू. आणि ही आपल्याला एक सुवर्ण संधी भेटलेली आहे. आपले सर्वच्या सर्व 78 हे नगरसेवक जे उभे आहेत हे भारतीय जनता पार्टीचेच आहेत. एवढेच नाही ते माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, माननीय नरेंद्र मोदी यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत.
त्यांना निवडून दिलं तर आपण त्यांना मतं टाकल्यासारखं अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आपल्याला महासत्ता बनायचं आहे आणि हे काम आपणच करू शकतोय. आणि सर्व मतदार बंधू भगिनींना मी नम्र विनंती करतोय, तुमची ही ताकद, मतदानाची जी ताकद आहे ही 100% तुम्ही आचरणात आणून आपल्याला सांगली मिरज कुपवाड सुद्धा या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये गाजवायचं आहे. आणि आपण नशिबान आहात, पहिली जाहीर सभा इलेक्शन लागल्यानंतर ही देवाभाऊंची इथं होते. आपण खरंच सगळे भाग्यवान आहोत. त्यांचा पायगुण इतका स्ट्रॉंग आहे, ते जिथं जातील तिथं विजय होतोय. त्यामुळं महानगरपालिका आपली होणार यामध्ये कुठलीही शंका राहिलेली नाही. देवाभाऊंचा पाय लागला तर तिथं सोनं होतंय असं आम्ही जतकरांनी अनुभवलंय. आमची 288 मतदारसंघ असून शेवटचा मतदारसंघ असून सुद्धा देवाभाऊ प्रचाराला पहिल्यांदा जतला आले आणि जतला भारतीय जनता पार्टीचा आमदार निवडून आला. आणि आता जतमध्ये पहिल्यांदा त्यांचा नुसता फोन आला भाषणामध्ये आणि जतमध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होऊ शकला. आणि जतमध्ये आपले मॅक्झिमम बहुमतानं आम्ही भारतीय जनता पार्टीचे लोक नगरसेवक निवडून आलो. हे फक्त आणि फक्त देवाभावांच्या आशीर्वाद, नरेंद्र मोदींचा विकास आणि आपल्या सर्वांचा सहकार्य यामुळे हे घडलेलं आहे. हीच संधी पुन्हा आपल्याला मिळत आहे, आपण त्याचं संधीचं सोनं करा अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर रवींद्र आरळी यांनी अत्यंत सुंदर शब्दामध्ये आपण नगराध्यक्ष झालो आणि नेमकं केलेलं भारतीय जनता पार्टीचं काम मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, संपूर्ण परिवर्तन या विकासाचं व्हायला लागलेलं आहे. या निमित्तानं सन्माननीय सुमनताई खाडे या ठिकाणी वहिनी उपस्थित झाले आहेत. तशाच या ठिकाणी स्वातीताई आमच्या खाडे, सुशांतजी खाडे यांचे आगमन झालेलं आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मंचावरती स्वागत आहे. आणि यानंतर आपणासमोर आणखीन एक धडाडीचे नेते माजी आमदार म्हणजे नितीन राजे शिंदे आपल्यासमोर येत आहेत. मुख्यमंत्री येण्यापूर्वी मान्यवरांची मनोगत सुरू आहे.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.